मित्र हो नमस्कार. एका दिशेचा शोध या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला पाच अशा बाबी सुचवणार आहोत, ज्या बाबींच्यावर आपण सुरुवातीलाच दोन हजार पंचवीसच्या जर आपण त्याच्यावरती अंमलबजावणी केली तर आपलं हे वर्ष खूप सकारात्मक व प्रोडक्टिव्ह होईल. तर त्या पाच बाबी कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. चला.
तर दोन हजार पंचवीस सुरुवात होण्यापूर्वी आपण आपलं ॲनालिसिस करायचं आहे. Strength, weaknesses, opportunities and threats. Strength म्हणजे शक्तिस्थानं, डब्ल्यू म्हणजे विकनेसेस, ओ म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज आणि टी म्हणजे थ्रेट्स. समजा कुस्तीचा एखादा खेळाडू आहे जो कॉलेजमध्ये शिकतोय, तर त्याची शक्तिस्थानं असतील त्याची मजबूत शरीरयष्टी, त्याची कष्ट करण्याची तयारी, ही त्याची शक्तिस्थानं असतील. याचे विकनेसेस काय असतील तर त्याला गाईड करणारा कोच नसेल किंवा घरची परिस्थिती तशा अर्थानं हलाखीची असेल. आता यासाठी या खेळाडूसाठी ऑपॉर्च्युनिटीज कुठल्या असतील तर तो विभाग स्तरावर, राज्यस्तरावर किंवा देशस्तरावर किंवा ऑलिम्पिक स्तरावरचा खेळाडू बनू शकतो. हे त्याच्या पुढल्या संधीच असतील. यानंतर याच्या पुढले थ्रेट्स काय असतील, अडथळे काय असतील, तर त्याचा आळस किंवा मोबाईलमध्ये जास्त वेळ तो बघत असेल तर तो त्याच्या यशामधला किंवा त्याच्या ध्येयामधला अडथळा ठरू शकतो. तर दोन हजार पंचवीस सुरुवात करण्यापूर्वी आपण आपलं स्वतःचं ॲनालिसिस करायचं आहे, S W O T, SWOT analysis, आणि स्वतःसाठी एक चांगलं प्लॅनिंग करायचं आहे. याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे इकिगाई. इकिगाई हे एक जगप्रसिद्ध कन्सेप्ट आहे, जपानीमधली एक टेक्निक आहे ती, व इकिगाई नावाचं एक मराठीमधलं पुस्तक त्या टेक्निकविषयी आहे, जे जगप्रसिद्ध पुस्तक आहे. आपण सगळ्यांनी नवीन वर्षामध्ये हे पुस्तक जरूर वाचावं. इकिगाई कन्सेप्ट काय आहे तर तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे या ध्येयाचा आपण प्रत्येकानं शोध घ्यावा. जपानमधलं ओकिनावा नावाचं एक बेट आहे. या बेटावरती शंभरपेक्षा जास्त वयो वय असणारी लोकं आपल्याला तिथं त्या ठिकाणी पाहायला मिळतील. याचं कारण असं आहे की त्यांना आवडणाऱ्या त्यांच्या इकिगाईचा शोध घेण्यासाठी जपानीज माणसं आयुष्य आपल्या आयुष्यातला बराचसा काळ घालवतात आणि तो शोध घेतल्यामुळं ज्याला संगीतामध्ये आवड आहे तो संगीतामध्ये कार्यरत राहतो, अगदी म्हातारपणातही. ज्याला समाजसेवेमध्ये आवड आहे तो सोशल वर्क करत असतो, ज्याला शेतीमध्ये आवड आहे तो इत्यादी गोष्टींचं कामं करत असतो. एखाद्याला एखाद्याला विद्यार्थ्यांना टीचिंग करायला आवडत असेल तर तो टीचिंगमध्ये आपला वेळ घालवत असतो. असं केल्यामुळं जपानीज माणसं जास्तीत जास्त वर्ष जगतात, शंभरपेक्षा जास्त वर्ष जगतात आणि आणि जास्तीत जास्त प्रमाणात ही संख्या जपानमध्ये जास्त आहे. याच्या याच्यानंतर क्रमांक तीनची आपली पद्धती आहे कायझेन. कायझेन ही परत जपानीज पद्धत आहे.
दुसऱ्या महायुद्धामध्ये जबरदस्त फटका बसूनही अणुबॉम्बचा अगदी राखेतून फिनिक्स प्र पक्षाप्रमाणे जपान उठलं व त्यानं इंडस्ट्री काबीज केली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली एक झेंडा काढला. यामध्ये बऱ्याचशा जपानी टेक्निक आहेत. उद्योगामध्ये जपाननं कसं प्रगती केली हे सांगणारं भरपूर पुस्तकं आज मार्केटमध्ये आहेत. त्यापैकी एक पुस्तक आहे मेड इन जपान. आपण ते आवर्जून पाहावं, वाचावं. तर कायझेन नावाची टेक्निक काय आहे? गिटार शिकण्यासाठी त्यानं नित्यनियमानं गिटारचं काही धडे प्रॅक्टिस करायला पाहिजेत. भले ते पाच मिनटं रोज असेल, दररोज पाच मिनटं याप्रमाणे जर त्या व्यक्तीनं त्या विषयावर काम केलं तर एक दिवस असा येईल की तो व्यक्ती गिटारमध्ये एक्सलंट होऊन जाईल. हे झालं क्रमांक तीनचा आपला मुद्दा. क्रमांक चारचा मुद्दा आहे विजन बोर्ड. जे यशस्वी उद्योजक आहेत, खेळाडू आहेत, हे लोक विजन बोर्ड आपलं बनवतात वर्षाच्या सुरुवातीला. विजन बोर्ड म्हणजे काय? तुमचं लाँग टर्म ध्येय काय आहे, तुमचं एका वर्षातलं ध्येय काय आहे, हे सगळं तुम्ही एका कागदावरती काढणं, ते चित्र काढून जिथं रोज फक्त आपल्याला दिसेल अशा ठिकाणी लावणं किंवा त्या संदर्भातले फोटो प्रिंटआउट करून, झेरॉक्स काढून किंवा प्रिंटआउट करून ते आपल्याला दिसतील अशा ठिकाणी लावणं म्हणजे विजन बोर्ड. आपण सगळ्यांनी विजन बोर्डचा आपल्या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या आयुष्यामध्ये वापर करावा. याच्यानंतर पाचवी टेक्निक आहे दैनंदिनी. जगभरामध्ये जे महान लोक होऊन गेली त्यापैकी अनेक लोकांनी दैनंदिनी नित्य लिहित असत व दैनंदिनी लिहिण्यामुळं आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आहेत. चिंतन झाल्यामुळं, मनन झाल्यामुळं असे बरेचसे लोक आपल्या पाहण्यामध्ये येतात. त्यापैकी एक नाव आहे
बेंजामिन फ्रँकलिन.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होऊन गेलेले आहेत, स्वतः अपंग असूनही
बेंजामिन फ्रँकलिन.
त्यांनी खूप चांगल्या प्रकारे देशाची सेवा केली, अनेक अमेरिकेच्या हिताचे निर्णय घेतले. याचं सगळं सार आहे त्यांनी लिहिलेल्या दैनंदिनीमध्ये. खूप जगप्रसिद्ध आहे. आपण निश्चितपणे ते त्याचा अभ्यास, वाचन करावं, अभ्यास करावा दोन हजार पंचवीसमध्ये. तर अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी आपण ह्या ज्या पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा वापर दोन हजार पंचवीसमध्ये कराल असं मला विश्वास आहे. याहून दोन हजार पंचवीसमध्ये मी आपल्याला पाच मूवीज सजेस्ट करेन ज्या मला आवडलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मूवी आहे It's a Wonderful Life. It's a Wonderful Life he movie अशा एका युग युवकाची स्टोरी आहे की ज्या युवकानं आत्महत्या करायला गेलेला असतो, त्या ठिकाणी देवदूत प्रकट होतो व त्याला एक चित्र दाखवतो की तू जर आत्महत्या केलीस तर तुझ्या कुटुंबाचं किंवा तुझ्या मुलांचं किंवा समाजामध्ये जे लोक तुझ्यावरती आशा ठेवून आहेत या लोकांचं काय होईल. त्यानंतर तो त्या आत्महत्येपासून परावृत्त होतो आणि परत एकदा यशस्वी होतो. संपूर्ण कौटुंबिक हा मूवी आहे आणि कुटुंबानं एकत्रित येऊन हा मूवी आवर्जून आपण दोन हजार पंचवीसमध्ये बघावा. It's a wonderful life हा ब्लॅक अँड व्हाईट मूवी आहे. यानंतर जो मूवी आहे तो the ultimate gift हाही एक अफलातून सुंदर मूवी आहे.
बऱ्याचशा पालकांना असं वाटतं की माझ्या मुलाला मी योग्य संस्कार कसे देऊ, तर त्याच्याविषयी अल्टिमेट गिफ्ट हा एका कोट्याधीश एका आजोबानं आपल्या नातवाला दिलेले गिफ्ट आहे, जे गिफ्ट त्याच्या आयुष्य बदलून जातं. ते आजोबाच्या मृत्यूनंतर त्या नातवाला ते दिलं जातं. आपण आवर्जून तो तो मूवी बघावात. यानंतर the artist नावाचा एक ब्लॅक अँड व्हाईट मूवी आहे, मुकपट आहे. हा द आर्टिस्टमधला नायक एकदम यशाच्या शिखरावरती असतो आणि शिखरावरती असल्यानंतर तो एका अभिनेत्रीला मदत करतो, न्यू कमर अभिनेत्री असते, आणि परत विसरून जातो. आणि परत पाच सहा वर्षानंतर त्याच्या आयुष्यामध्ये असा एक प्रसंग येतो की तंत्रज्ञानामध्ये बदल होतो आणि मुकपटापासून बोलपटामध्ये मूवी जातात हॉलिवूडमधल्या. आणि तशा वेळी सगळं जग, सगळे प्रेक्षक, निर्माते त्या अभिनेत्याला पाठ दाखवतात आणि त्याच्यापासून दूर जातात. आणि तो मग एकदम त्याला त्या गोष्टी सहन होत नाहीत आणि मग तो आत्महत्या करायला प्रयत्न करतो. अशा वेळी ती अभिनेत्री त्याच्या आयुष्यामध्ये परत येते आणि त्याला म्हणते की आपण दोघांनी परत एकदा एक मूवीजमधलं एक विश्व निर्माण करू. ते दोघं परत एकदा प्रयत्न करतात आणि परत तो अभिनेता यशाच्या शिखरावरती जातो. प्रेम म्हणजे काय याचं उत्तर जर तुम्हाला हवे असेल अशा तरुणांनी नक्की the artist हा मूवी बघावा. यानंतर यू पाचशे एकाहत्तर नावाचा एक अफलातून मूवी आहे. यू पाचशे एकाहत्तर नावाची एक युबोट आहे. हा एक युद्धविषयक मूवी आहे जो पाण्याखाली घडलेला एक थरार आहे. एखादा छोट्या युनिटमधला एखादा नेतृत्ववर जर मजबूत असेल तर कशा प्रकारे क्रांती घडू शकते याचं एक उदाहरण त्या युबोट पाचशे एकाहत्तरमध्ये आहे. युबोट पाचशे एकाहत्तरचा कर्नल खूप चांगली कामगिरी करतो आणि आपल्या टीमला मृत्यूच्या दाढेपासून वाचवतो व छोटी एक युद्धनौका, छोटी एक पाणबुडी मोठ्या युद्धनौकेवर मात करते युद्धामध्ये आणि अमेरिकेच्या दुसऱ्या महायुद्धामध्ये क्रांती घडते, असा हा मूवी आहे. यानंतर क्रमांक पाचचा एक मूवी आहे the spirit of Stallion. Stallion नावाचा एका हॉर्सची म्हणजे घोड्याची ही स्टोरी आहे. ॲनिमेटेड शॉर्ट मूवी आहे. ज्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये स्वातंत्र्याला खूपच मोल आहे, ज्यांना काहीतरी स्वतःच्या आयुष्यात स्वातंत्र्य निर्माण करायचं आहे आणि स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे, त्या सर्वांनी आवर्जून the spirit of Stallion हा मूवी आवर्जून पाहावा. यानंतर पाच बुक्स मी आपल्याला सुचवणार आहेत, जी पाच बुक्स दोन हजार पंचवीसमध्ये आपण आवर्जून वाचावीत. यातलं पहिल्या पहिल्या पुस्तकाचं नाव आहे, एक मराठी लेखक आहेत, तर कोविडमध्ये शेकडो उद्योजकांचे व्यवसाय उद्ध्वस्त झाले व या संदर्भात मी स्वतः काय करू शकेन याचा विचार करून गोष्ट पैशा पाण्याची नावाचं एक अप्रतिम पुस्तक वानखेडे सरांनी लिहिलेलं आहे. आपण सर्वांनी दोन हजार पंचवीसमध्ये त्याचं वाचन करावं. यानंतर तुमच्या डॉक्टरांचं आहार तत्वांविषयक अज्ञान तुमच्यासाठी जीव घेणं ठरू शकतं असं एक पुस्तक आहे, आपण तेही दोन हजार पंचवीसमध्ये आवर्जून वाचावं.
यानंतर माणूस नावाचं काम नावाचं एक पुस्तक, अप्रतिम सुंदर पुस्तक, भारतीय विद्यार्थी परिषद ही चळवळ उभी करण्यामध्ये महत्त्वाचा रोल बजावला. ज्याला एक टीमवर्क चांगले बिल्ड करायचे आहे, संस्था संघटना मजबूत करायची आहेत किंवा राजकारणामध्ये जायचं आहे, अशा प्रत्येकानं माणूस नावाचं काम हे पुस्तक दोन हजार पंचवीसमध्ये आवर्जून वाचावं. यानंतर आपल्या महिला भगिनींसाठी त्यांनी सुधा मूर्तींचं महाश्वेता हे पुस्तक आवर्जून वाचावं. यानंतर एक अप्रतिम पुस्तक आहे Rich and Poor Dad, Robert T Kiyosaki. अशा प्रकारे आपण जे हे काय पाच मुद्दे चिंतनाचे सांगितलेले आहेत, पाच पुस्तकं बघितलेले आहेत, पाच मूवीज आहेत, यांचा वापर करून दोन हजार पंचवीस हे आपल्या आयुष्यातलं एक खूप चांगलं वर्ष होऊन जाईल असं मला विश्वास आहे. आपण हा व्हिडिओ लाईक करायचा आहे व हा व्हिडिओ आपल्या जवळच्या पाच व्यक्तींपर्यंत पोहोचवायचा आहे आणि नक्की आपण तो पोहोचवाल असं मला विश्वास वाटतोय. आपल्या सगळ्यांना परत एकदा मी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.